जाकीट बाबा की
जय, जकीड बाबा की जय.
जय. बोल रे शिष्या, जेवलाय ना सकाळी?
कशाचं जेवायला बाबा?
जाकीट बाबा की
जय.
खाल्ल्या पिल्ल्यावानी बोल.
पोटातच नाही कालच्या धरून काय.
आणि एक एक सांगतो, मागच्या गावात जसं घडलं तसं इथं नाही घडलं पाहिजे.
लय काबार लय मार खाल्लाय मागल्या गावात.
गिराईक भरपूर भेटणार.
बाबा त्या कायला बायांच्या नादी लागता राव तुम्ही, बायांचा लय ना, तुम्हाला बाटलीच बरी आहे.
एक सोय झाली पाहिजे इथं बसल्याच्या नंतर, बाई आणि बाटली याची दक्षता तू घ्यायची.
कोणची? परत मार माझ्याकडे झालं काय?
कोढे आखे उलगाडणार.
माझं काय काबार मोठा विचार आहे का तुमचा?
गिराईक यायच्या आधी पैसे.
पैसे तर रोख घेणार आपण.
काही काही पळून जातात.
ती बाईचं बघा तुम्ही, बाटलीचं बघतो बाबा.
जाकीट बाबा की
जय.
चल
डमरू वाजा आपलं आपलं काय.
वाजव. हा
जकीड बाबा की जय.
जय बोल.
जकीड बाबा की जय.
इथं माझं आसन मांड, खाल्ल्या पिल्ल्यावानी बोल.
बाबा बाबा.
मला जरा इथं बरं वाटतंय.
हा, आणि इकडं घर बिर भरपूर येत
इकडचे आले पाहिजे, तिकडचे आले पाहिजे. ह्या बाजूची येऊन देऊ नको.
लय लोक.
पेशंट म्हणायचं बाबा झोपली.
बर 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 बर, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
कुणाचा फोन सुद्धा उचलू नको.
फोन सायलेंट करून ठेवा लागेल.
पुढचा अड्डा मांडून घे. चल, मला इथं जरा बरं वाटतंय.
ठीक आहे ठीक आहे.
जाकीट बाबा की, जाकीट बाबा की.
जय जय.
बुवा, आपण कोण?
बोला महाराज.
कोणते महाराज आहे?
जकीड बाबा,
जाकीट महाराज.
वा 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 वा, चेहऱ्यावर तर लय तेज दिसतंय.
जकीड महाराज. मग
असंच राहत
कुठले आहेत तुम्ही?
मागच्या गावाचा.
हिमालयातून आलो, हिमालयातून,
हिमालयातून.
हिमालयातून डायरेक्ट.
वा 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 वा, म्हणजे चांगली तपस्या केलेली बाबा.
बोल बघता काय पाहिजे?
मला तुम्हीच पाहिजे होते इतके दिवस.
मीच पाहिजे.
नाही म्हणजे तुमच्यासारख्या एखाद्या चांगल्या सत्पुरुषाच्या शोधात होतो हो मी.
हो का
बघा, तुमची भेट झाली आणि माझ्या भाषेमध्ये पण माझ्या सुधारणा झाली. बाबा,
बाबाचा चमत्कार. जकीड बाबा की जय
जाकीट बाबा की.
जाकीड बाबा की जय, जाकीड बाबा की जय.
जय.
हे गड्ड्या, आपला अड्डा मांड.
बाबा, अड्डा कसला अड्डा बाबा?
अड्डा अड्डा बसायचंय.
अड्डा म्हणजे आसन, आसन बाबांना बसण्यासाठी ही बाबांना निवांत जागा आवडली.
हा, आता इथं बसायला काही नाही बरं का. हे घरट आहे, या घरट्यावरच बसा.
तुला एक साक्षात्कार दाखवू का?
काही टोचलं नाही म्हणजे बस ना, बसाय.
बाबांचा अनुभव पाहिजा.
एक घरट खाली मांडले तर वरून 10 घरटी पडतील.
कसला अनुभव?
हे तुझ्या हातात काय आहे?
घरट आहे
असे दोन बोलून घेऊ का?
दोन का? बघा बघा, बोलवा बोलवा.
मला मला बसू दे.
बसून दाखवता का?
बसून दाखवतो तुला. घे बसून चाल.
होय बाबा, तुम्ही एवढंच घालता?
बाबा इथंच बसा, पाल्यावर बसा.
एवढंच?
मग काय घालतो? हे गड्ड्या, अड्डा मांड, आसन टाक.
कसला आठ बाबा आसन? ओ यांचं आसन द्या ना बाबांचं.
बाबा ते मागल्या गावात राहिला असं आपलं पळता पळता ते राहिलं आपलं आपलं हा म्हणजे निघता निघता विसरून राहिलं.
अरे तुला कळत नाही का? पळता पळता. बरं असू दे असू दे असू दे.
ऐका ऐका, तुम्ही एक काम करा, बाबांच्या खाली हे लावा, काही टोचलं नाही मागून म्हणजे बस.
अरे ए ए हे
हा घ्या बाबा, घ्या बाबा,
घरट छान आहे.
नाही चालणार, चालणार नाही. तुला याचा एक साक्षात्कार दाखवतो, तसा विश्वास बसणार नाही तुझा.
कसला साक्षात्कार?
बसा बाबा बसा.
चल बसून घे.
बाबा हळूच टोचायचं काही. होय तुम्ही एवढंच,
बाबांना टोचणार नाही, काहीच नाही.
होय बाबा तुम्ही एवढंच घालता का?
बरचसं काही घालतो मी.
काय काय घालता? आ आ आ I I.
तुला काय त्रास आहे का?
बाबा हेच घालतात
बाबा तुमचा चमत्कार दाखवा, चमत्कार.
तुला एक चमत्कार दाखवतो.
ते असं पाहिजे का अजून? एकच घरट तरी तू किती आणलं ते?
हे किती आणलं तू?
एकच.
हे एकच घरट आहे.
एकच आहे.
हा अजून बघायचे एक चमत्कार.
तुला एक साक्षात्कार दाखवतो, तू सावध राहा रे.
कसला साक्षात्कार बाबा?
शिडी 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 आपली शिडी बाबाची शिडी केल्याशिवाय नाही साक्षात्कार.
बाबा लवकर दाखवा ना तुमचा साक्षात्कार.
हो हे पहा तू माझा साक्षात्कार. ओके, वर गेलं की दोन येणार.
म्हणजे
बघत राहा, नीट बघ.
हा
तीन आले. बाबा बाबा की जय जय
शिष्य जाकीट बाबा की.
जाकीड बाबा की जय, जाकीड बाबा की जय, जाकीड बाबा की जय.
जय.
बाबा मी तुमचा बघितला, आता माझा बघा ना
काय बघू तुझं?
हात.
अरे तुझा एवढ्या विश्वास बसणार नाही.
अजून येणार.
आता किती आले? दोन आले एक फेकल्याच्या नंतर.
आता चार येऊ शकतात किंवा तीन बी येऊ.
आता हे मी दोन दोन वर टाकणार, चार येणार.
हायला बाबा तुमचं म्हणजे सगळं डबल आहे हो.
जकेड बाबा की जय.
याला काय म्हणायचं?
शिडी शिडी.
जाकीट बाबा.
हा
वा वा वा, जाकीड बाबा की जय, जाकीड बाबा की जय.
तुला बघायचंय?
हा दाखवा
जाकीट बाबा की जय हो. किती आले?
चमत्कार. जकेड बाबा की जय.
कसा बाबा आहे,
बाबा. तुम्ही कुठून काय काढताल तुमचा भरोसाच नाही हो.
काही करू शकतो. साक्षात्कार
हिमालयाचा प्रताप.
वा वा, हिमालयातून आलेत, काही करू
आलो कुठून?
दर्शन घ्या बाबांचे, दर्शन घ्या आधी.
शकतात. वा दर्शन घेतो बाबा. जय जाकेड बाबा.
बोल आता तुला काय बोलायचंय?
बाबा लय अडचण आहे हो,
शिष्या याचे प्रश्न घे. काय अडचण आहे तुला?
लग्नच होय ना माझं.
नमस्कार. इकडून बसू.
बसा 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 बसा.
नाना तुम्ही यांना ओळखता?
अहो एक नंबर बाबा आहेत ते, त्यांचं नाद नाही करायचं.
जकेड बाबा
घे अनुभव घे.
बरं विषय सांगतो एक माझा अति खोले.
बोला.
खोल हे खोल.
खोले
एका बाई मग प्रेम आहे पण पटतच नाही.
पटतच नाही.
हा काहीतरी द्या ना मग थोडंफार.
का पटत नाही? हा शिष्या,
दिसायला कशी सुंदर आहे का?
हा एक नंबर.
एक नंबर
बाबा बाबा
ओ बाबा, बाबा त्यांचं झाले गेले, माझा हात बघा ना आधी, लग्न कधी होईल माझं?
लक्ष असू द्या.
होणार. थांब, आधी मला यांचं पाहू दे.
त्यांचा विषय असा आहे, तुला सांगतो, ज्याचं लग्न होत नाही त्याचं लग्न होतं, ज्याचं लग्न होतं त्याचं मोडीत येत, जी नांदती तिला नांदायला, तिला नांदून नाही देत,
जी नांदती ती पळती,
आणि जी पळती तिला नांदायला येते. अशी गंमत.
असं काय काय करतात बाबा तुम्ही?
हा जकीड बाबा,
बाबा काही बी करते
जी राती ती जाती, गेलेली माघारी येती.
ते
मग बाबा, बाबा मला दोन दोन पाहिजेत
हिमालयाचा प्रताप
दोन दोन पाहिजे, अजून एक बी नाही.
बायका हो. हा अजून एक नाही, पण दोन पाहिजेत मला.
होणारच नाही तेच.
का
एक करून पण
बाबाला तसं दक्षिणा द्यावं लागत, फुकट आहे काय?
तसा हा तू वयातून गेलेला आहे, असं होणार नाही.
दक्षिणा लागेल त्याला, त्याला थोडी
खिशाला हात लाव.
लावला
खिशाला झट बसली पाहिजे.
शिष्या तू काय बघतो?
तिकडचं कुठं लावलं
अरे येडाय का रे तू, खिशाला हात लाव म्हणजे खिशात हात घाल.
पण बाबा तुम्ही कुठले हो नेमकी?
हिमालय
हिमालय?
हिमालयातून आलो तुम्ही.
कोणचे हिमालयातले?
तिथल्याच
हिमालय एकच आहे, पर्वता बर्फावर बाबा 12 वर्ष बसले
बाबा?
अय
होते.
सरवडवाडी म्हणून माहिती.
संजू, अरे ये ना तिकडे काय करतोय? बाबा आलेत नवीन आमच्या गावात.
ओ बाबा, खिशात हात घालून 3 मिनिटं झाले, बायको नाही आली अजून.
नंबर शिवाय घेत नाहीत ना बाबा.
तुम्ही ओळखीत असताना
असा नाही घालायचा.
नंबर शिवाय बाबा मध्ये घेत नाही ना.
मग कसा घालायचा?
बाबाला ओळखीतात काय?
शिष्या सांग रे,
हो
बाबाला ओळखीत कुठलेच बाबा?
मग बाबा आतून काय असेल का नसेल?
आतून आहे.
हाय हाय.
हाय हाय,
अहो त्यांचं आतलं काय बघता, काय उपयोगाचं आहे त्यांच्या आत असून काहीतरी तुम्हाला काय उपयोगाचं आहे?
अहो चरण स्पर्श, चरण चरण स्पर्श.
चरण चरण म्हणतात ते चरण. घ्या घ्या घ्या,
मला वाटलं जाऊ दे आता.
बोला.
जक्केड बाबा की जय.
अयो
करंट वस्तू शिंडीला
राम, अवघडच आहे
इकडं हात लावू नये,
अहो
बाबाची बाबा.
अँटीना आहे त्यांचा.
इथं त्याला असा हात लावू नका.
काय करंट बसतो.
बाया माणसं आले ते बाया माणसाला आदूभर चान्स द्या.
हो हो हो
बाया माणसं आले तर आदूभर द्या बाया माणसाला चान्स.
बाबा,
येऊ द्या.
बंद करा बाबांचा फोन.
ए बाबा,
फोन उचलू नको, मागचे पेशंट फोन करीत असतील.
फोन करतात मागले पेशंट.
बाबा, बायको नांदत नाही ना.
बोला.
होय बाबा,
भक्तांचाच फोन येतोय.
ए थांबा थांबा, आदूभर महिलांचं बोलू.
मुळीच राहणार नाही. बोला, बोल भक्ता बोल, काय अडचणी
मला तुमच्या चरणाचं द्या. माझी लय मोठी अडचण आहे.
बोल.
लांबवा लांबवा.
बोल बालिके बोल, बालिके बोल.
शिष्या
हे कोण सटकाळ आहे?
ती असंच आहे.
सटगाळ नाही, ते शिष्य आहे बाबांचा शिष्य आहे.
बाबा
इथे आले की बाबांचे सर्व शिष्य होतात.
हो
रिंगणाच्या आत आले किती सगळे शिष्य होतात,
बोल बाई, तो काय म्हणणं आहे खुशी?
बाबा, याच्या तोंडात देऊ का मग? ग बसल
त्यांना द्या.
प्यायला काय दूध पीत काय म्हणलं थोडस.
काय तू घेतो ते घे रे.
हो अंगठा चोक गडी बघ.
बोल बाई, तुझं काय म्हणणं आहे? ती खाईन तुमचा अंगठा, नका देऊ.
चावत आहे
आर धुतली का नाही?
नाही.
बालिके बोल, तुझे समस्या काय आहे सांग.
आ आ आ आ आ
अगं भाजीबद्दल म्हणत होतो. शी, पान कुठं खाता?
मला ना ते
बोल बोल, भ्यायचं नाही.
ते हा
लेकरू बाळच होत नाही.
लेकरू बाळ नाही. हा
लिकरू बाळ होत नाही.
हो बाबा,
सोपा उपाय आहे बाबा, गरीब उपाय आहे.
बाबाच्या नादीला
लेकरू बाळ होत नाही ना बाबा. ओ बाबा,
बाबाचं ना दिलं
सगळं ही बारून देणार.
काय बारून नाही मला हे बाबाचे तर काय बरोबर दिसत नाही ते.
लिकर बाळाचं. शिष्या
बाबाच्या नादी लाग म्हणजे बाबाच्या चरणाशी लीन हो.
मला ते सावरा तर काल म्हणलं तुमच्या इकडे आला की एक बाबा आमच्या इकडे लय मार खाऊन आले, ते तर नाही तर तुम्ही.
मुळेच नाही कोण हाणणार, गड्याची बाई करून टाकणार.
हा बर का नाना, मला जरा या बाबाचा संशय वाटतो.
चमत्कारी बाबा आहे, चमत्कारी बाबा.
कारण तो मला काल सांगत होता, संजू म्हणला आमच्याकडे दोन बाबा आणि एक शिष्य लय
आले हाणले म्हणला उघडे नागडे करून पळाले ते.
जॅकेट बाबा की
असं आणलं काही विचारूच नका.
बाबा,
बिछाना त्यांचं तिथंच आहे अजून. तुमचं कुठं आहे?
आणि ते बा तुमचं
आमचा संघ असतो,
आम्ही हिमालयातून डायरेक्ट तुमच्या इथे आलो.
आमचा बिचाना वरून येतो,
हातरायला पांघरायला
कोणत्या मार्गे आले?
आम्हाला लागत नाही एवढंच.
एवढं
मादळ मोही का पाडळ शिंगी? कोणत्या मार्गे आले येताना?
ही
मला तर
येताना त्याच मार्गे आलो
जमीनच
काहीतरी ना, मला तरी सांगितलं बसून बाबाचं मला जरा घोटाळा.
आड रानाने असं वड्या खोड्याने पळालेले दिसतात बाई महाराज आपल्याला तरी.
असं कोणचा बाबा ह्यो आडरानं नेऊन बसलाय?
बालका
आम्ही असं गावाच्या ठिकाणी बसत नाही, बाबांना स्पर्श चालत नाही.
बाबा काजळ बिजळ लावतोय.
बाई तुझा मालक पण आलाय तिकडून. काय अडचण आहे? दोघा दोघाची एकच आहे का वेगळी वेगळी?
बाबा काय स्त्री पात्र करतो काय नाटकात? होय बाबा,
गपरे, तुझं पाहायचंय ना, बाबा
बाबा
ए, तू काय मला म्हणत होता?
उलट पालट करून टाकीन.
इकडे कुठं आली? तू काल काय मला म्हणला का मागल्या मागल्या गावात येत नाही तर ते
तुमचा चेहरा एवढा काळा आहे.
अरे हेच बाबा आहे वाटतंय.
अरे शिष्या, थांबा.
नाही, हा बाबा नाहीये, हा बाबा नाहीये.
आतून बाबा पाहू नये.
अरे
मागचे दिवस बाबाला
हिमालयातून तुम्ही बाबाला सोडा,
बाबा तर हिमालय बघा गेलाय ना याला.
बाबाला
हाणू नका.
हे हाण नका.
हे बायचं काय म्हणणे?
हे लय लोकांना.
या बाईला बोलू द्या.
हा बोल,
अहो ह्या बाबांनी वय माझ्याकडून 50,000 घेतले तर
बालिके बोल,
हा
आ?
पळून आलाय.
पैसे घेतले,
अरे अरे उघडा करा.
आतून काय घातलेलं नाही का पा?
पैसे कोणाकडे?
पैसे दे आधी आमचे.
पैसे कुठे?
पैसे टाका,
इकडं शिष्याकड,
पैसे नाही.
पैसे टाका.
पैसे कुठे?
त्याला सोडू नका.
त्याच्या खिशात
रात्री बाबांना 90 लागते, 90
अरे
अरे हाय हाय हाय
ला गेले.
थांबा थांबा थांबा.
पैसे सापडले.
कपडे आतमध्ये.
सापडले सापडले
हो सापडले पैसे.
संजू शेठ ऐका ना,
हा
मागच्या खिशात.
सापडले का? अरे लाजा धरा जरा, काम धंदे करा.
हो पैसे सापडले. हा
अरे लोकांना लुटून थोडंच मोठं होतं माणूस.
चमत्कारी बाबा आहेत आम्ही.
काय चमत्कार का चमत्कार काढला
अरे असला कसला धंदा काढलाय तुम्ही?
बाबा ह्याचा अख्खा चमत्कार करून टाकीन, गाड्याच्या बाया बनवून टाकीन.
मुंगूस
कपडे कुणाचे ते सांगा अगोदर.
हाणार धरून.
कपडे माझेचे
कुठून आणले सांग. ते बी धरावं लागेल, शो धरावं लागेल पहिला कपडेवाला
हिमालयातून, हिमालयातून.
एक एक मिनिट,
माळावाला
अरे मला एक सांग, तुला बायका पोर आहे की नाही?
हे मला
हाय तो
असे नाही असं लोकल लुटून प्रपंच करता येतो
कशाचं असं झेंडे ती
नाही येत.
मग तुला लाज नाही वाटत थोडीफार?
अहो पण प्याय पुरत
येतोय आईचा बाबा.
अरे प्यायपुरता कष्ट कर ना जराशी, मर ना, काम धंदा कर ना.
कष्ट होत नाही हो,
काय 5-10 हजार
रोग
ह्यो ऐकत नाही.
रुपये, 4-2 हजार रुपये भेटते तर भरतो आम्ही पोट.
आला का तुम्हाला दोघांना कष्ट करायला? हा
का तुम्ही आमच्या पोटा पाहिजे आता?
नाही नाही, पण लोकल लुबाडून जमत का?
अहो पण तुम्ही असं का करता? हा अहो जे खरे खरे साधू संत असते ना ते तुमच्यामुळे बदनाम आहेत.
आधी सांग रे यांना जरा समजून समजून. बदनाम होते.
हं? आणि आपल्या धर्मामध्ये हेच शिकवलंय का? हे जे भगवे वस्त्र घालून तुम्ही फिरताय, हव्या भगव्याचा किती मान आहे, त्याचा तुम्ही अपमान करताय. हं? अहो हा भगवा ध्वज म्हणजे श्रीकृष्णाच्या रथावर होता, रामाच्या रथावर होता. छत्रपती शिवाजी महाराजांचं युद्ध ज्या भगव्या ध्वजाने बघितलं, ज्या भगव्या ध्वजाला आपण गुरु मानतो, त्या भगव्या ध्वजाचा अपमान तुम्ही असं करता.
लाजा वाटायला पाहिजे थोड्याफार तुम्हाला.
उघडा करा बाबा, उघडा काढा हे सगळं.
हा नाही नाही, उघडा ना करू.
नाही नाही, उघडा करा, उघडा करा,
हा नाही,
ह्या
काढ नाही, काढून
भांडण्यात हे काढून घ्या,
असल्या ढोंगींना आहे ना, ह्या असल्या ढोंगींना
हा घ्या काढून, सगळं काढून घ्या सगळे.
हे काढून घ्या पहिले.
पोलिसांना दिलं पाहिजे.
ही परत धंदा चालू करतील पुढं.
नाही पोलीस जाऊ द्या,
हो हो, नको, आमच्या वाडीत लय केसी येत.
वर हात करा बाबा, वर हात. जादूनी वर गेला कपडा, जादूनी वर गेला.
याच हिक पहिले काढून
तुमचा चमत्कार आहे ना,
हा घ्या काढून.
मग याला दाखवू आपण कसं काय आता.
तुमचा चमत्कारच करतो आता, थांबा.
काम धंदा नाही तर ही धंदा यांचा बंद नाही व्हायचा. उघडा करा बाबा.
गड्यासारखा गडी.
बघा आता बाबा बघितलं का, आतमध्ये बाबाचा फोन आणि काय बाबा
बघा यो बाबा, बाबा दांडक्याने हाणला पाहिजे, हाताने नाही. दांडके बघा दोन चार बाय दांडके बघ.
हे माळा धरा.
आणा ना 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 आणा
बाबा
हा
आणा बाबा.
बाबा
अरे लाजा धरा, थोड्याशा लाजा धरा. अरे याच्यावर जगून
जंतर मंतर छो, जंतर मंतर
या इकडं
हा जंतर
छो
डमरू आण.
मंतर छो नाही, याच्यावर जगून आहे ना प्रपंच नाही होत.
बाबा, जंतर मंतर छो
अरे दोन खोटे महाराज धरलेत आम्ही.
हा बाबा
बाबा, जंतर
तुम्ही इकडे काय करताय?
डुप्लिकेट आहे, पण ही डुप्लिकेट नाही,
छो.
अरे बाबा आम्ही आलो होतो.
ओरिजिनल आहे.
ते आमच्या गावातली ती.
तिथं
अहो थांबा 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 थांबा,
हा था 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 था
हाणू नका.
थांबा, मग ऐकून घ्या, मग हाना तुम्ही. ही लय चक्कर गडी ती.
काय करते?
ही घरी बायकाचा मार खाऊन आल्यात.
हा
यांनी एक एक बाई ठेवलेली
असं
अयो
आणि त्या बाईचं लफडं घरी कळालंय, बायकोनी हाकलून दिलं यांना.
हे बंधू महाराज झाले.
म्हणून हे धंदे केलं.
हा, आणि यांची ती बायको पळून तिसऱ्या बायकोनी हाकलून दिली आणि त्यांची ती बाई ठेवलेली का ती तिसऱ्या संघ निघून गेली आणि ही धंदा करते ती आता.
अरे लाजा धरा जरा शिक थोड्याफार.
काय करणार
हा
हाना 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 यांना हाना तुम्ही.
मग आता आम्ही?
हो, आमचे कपडे द्या ना,
हा पा
बाबा
कपडे द्या ना.
बाबा बाबा मला कोणी धरलं, मला कोणी धरलं, गुतलो.
अरे इकडे इकडे मी काय
इकडे
बाबाच्या नावाने
म्हणतो,
या तुम्ही संजू काका.
येड्यावर करायला लागल्या.
अरे ते जाऊन द्या, पण त्यांची चुकी नाही संजू, आपल्या लोकांची चुकी आहे.
चुकी नाही तर काही
जर त्यांना एवढी जर बुद्धी नाही तर एवढ्या बुद्धीत त्यांना कळायला पाहिजे ना. आपले लोक त्यांच्या काय नाद लागले.
पण
लोक
ह्या बाईने 50,000 रुपये बाबाला द्यावा. ही पूर्वी लहान आहे
दवाखान्यात दोन घातले असते ना,
हिने मागून पैसे घेऊन
काय,
म्हणून
त्या बाबाला दिलं.
लहान आहे काय, शिकलेली ना तू?
इकडे फरक पडल.
अशा भोंदू महाराजांच्या आधी लागून जर तू 50-50 हजार रुपये उडायला गेली तर तुम्हाला कोणी लुटीन. आता मागे एक प्रकरण घडलं, नकली सोनं दिलं ना असली बायांनी त्यांना दिलं लोकांना, त्या भोंदू लोकांना म्हणले बोलाव काय आता,
हा, उजळून उजळून देतो म्हणलं, उजळून.
उजळायला आले असते ना, उजळायला.
उजळून देतो म्हणलं ना, असली सोनं दिलं त्यांनी याला नकली दिलं, त्याला गेल्यावर माहित झालं की नकली सोनं आलंय म्हणून.
बघ ना आता सुशिक्षित आहेत, पण पोरा बाळासाठी ह्या बाबाला 50,000 दिले.
म्हणजे एवढा बावट माझा कळत झाला, एवढी नालायक अंधश्रद्धा तुला सांगतो एवढी भयानक वाढली.
मग काय
लोक बाबावर विश्वास ठेवते आणि आमच्या विश्वास लोक काय, लोकांना म्हणलं ना ह्यो महाराज लय भारी आहे, लोक पाय तोडून नेते पाया पडायच्या ऐवजी.
कशा भस्म दिलं म्हणते पोरग होतोय, भस्म दिलं कोणी म्हणतोय ऑपरेशन नाही करायला सांगितलं, कुणाचा मुतखडा भस्म निघळतो का?
हे अहो यांचा मग खडा काढायला 4 वर्ष लागलीत.
काय सांगतील लोक, शेवटी डॉक्टरच लागला.
आणि मग काय,
शेवटी डॉक्टर लागलाय ऑपरेशन करायला, त्यात तिने तिकडे 50,000 घातले.
ते पण फुकट झालं म्हणून झालं, नाही तर काय खरंय.
चला
चला.
चला.
नाही ते कपडे बघून आपल्याला धरायचं जगात. हीच बाबा भुवन बाबा आहेत का काय?